सर्वांना नमस्कार. आज आपण एक छोटीशी बोधकथा पाहणार आहोत. या बोधकथेचे नाव आहे शब्दांच्या पुढे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. एका मुलाने एका मुलीशी लग्न केलं. ती मुलगी दिसायला खूप सुंदर होती. तो तिच्यावर खूप प्रेम करायचा. काही काळाने त्या मुलीला कोणता तरी स्किनचा प्रॉब्लेम झाला. एका वेगळ्याच आजाराने ती त्रस्त झाली. त्या आजारामुळे त्या मुलीची सुंदरता हळूहळू कमी होत चालली. इकडे मुलीला हा आजार झाला तर लगेच मुलाला पण आंधळेपणा आला. असेच दिवस चालले. काही दिवसाने मुलगी खूप कुरूप दिसायला लागली. पण नवरा आंधळा झाल्याने त्याला काही कळत नव्हते व तो तिच्यावर तसाच प्रेम करायचा जसा पहिले करत होता. त्या मुलीचा आजार वाढला व कालांतराने तिचा मृत्यू झाला. त्या मुलाला खूप वाईट वाटले. त्याने त्या मुलीचा अंत्यविधी खूप प्रामाणिकपणे पार पाडला. आता तो ते गाव सोडून दुसरीकडे स्थायिक व्हायचा विचार करत होता. तेवढ्यात त्याला एका शेजारणीने विचारले, तू तर आंधळा, एकटा कसा राहशील? त्यावर तो बोलला, मी आंधळा कधीच नव्हतो. मी माझे अर्धे आयुष्य आंधळेपणाचं नाटक करत जगत होतो. कारण मी तसं केलं नसतं तर माझ्या बायकोला त्या आजारपणापेक्षा मला काय वाटेल व माझं तिच्यावरील प्रेम कमी होईल हेच जास्त दुःख झालं असतं. ती खूप प्रेमळ होती व एक चांगली बायको होती. मला तिला आनंदी ठेवायचं होतं. या छोट्याशा बोधकथेचे तात्पर्य आहे, काही वेळा आयुष्यात आनंदी राहण्यासाठी दुसऱ्याच्या क्षुल्लक गोष्टी दुर्लक्ष करा. आयुष्य अजून सुंदर बनेल. हेच तर मानवी नात्याचं सौंदर्य आहे. आपण एकमेकांशिवाय काहीच नाही. तुम्हाला जर माझी ही बोधकथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.